नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण व्हेज टोस्ट सँडविच कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सकाळचा नाश्ता असू दे किंवा संध्याकाळची छोटीशी भूक, तुम्ही हे सँडविच अगदी पटकन करून खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, काकडी आणि बीट घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये हवं तर उकडलेला बटाटा घालू शकता, पण आपल्याला जर पटकन सँडविच बनवायचं असेल तर बटाटे उकडत बसण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो, त्यामुळे एवढ्या भाज्या जरी तुम्ही यामध्ये घातल्या तरीही चालतात. शिमला मिरची मात्र यामध्ये आवर्जून टाका, कारण त्यामुळे सँडविचला एक युनिक टेस्ट येते. तर आता या सर्व भाज्यांचे अशा प्रकारे पातळ असे काप बनवून घ्यायचे. अगदीच पातळ बनवायचे नाहीत, थोडेसे मीडियम ठेवायचे. भाज्या जास्तच पातळ बनवल्या तर एकदमच त्या शिजतात. सँडविचमधल्या भाज्या आपल्याला पूर्णपणे शिजवायच्या नसतात, त्या पन्नास टक्के शिजल्या गेल्या पाहिजेत. तर इथे मी या अशा प्रकारे भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. कांदा हवा तर तुम्ही गोलाकार आकारामध्ये कट करून घेऊ शकता. ज्या प्रकारे आपण टोमॅटो चिरलेला आहे किंवा काकडी चिरलेली आहे तशा प्रकारे देखील तुम्ही कांदा चिरून घेऊ शकता. तर याशिवाय आपल्याला आणखीन काय काय हवं आहे ते बघूयात. तर इथे मी हिरवी चटणी बनवलेली आहे, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. तर ही पुदिना, मिरची, कोथिंबीर, त्याचसोबत लसूण, आलं असे काही पदार्थ घालून ही चटणी बनवलेली आहे. तर खास सँडविचसाठी ही चटणी बनवली जाते. त्याचसोबत इथे आपल्याला लागणार आहे टोमॅटो सॉस, चाट मसाला आणि थोडंसं मीठ. चला तर मग आता सँडविच बनवूयात. तर इथे मी अशा प्रकारे चार ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. तुम्ही व्हाईट ब्रेडऐवजी ब्राऊन ब्रेडसुद्धा इथे घेऊ शकता. तर यातल्या प्रत्येकी एका ब्रेडला ही हिरवी चटणी लावायची आहे आपल्याला. तर चटणी थोडीशी तिखट आहे त्यामुळे मी थोडीशीच लावते. दुसऱ्या साईडचा जो ब्रेड असतो त्याला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. बाजारात मिळणाऱ्या सँडविचमध्ये देखील ही चटणी आणि शिमला मिरची यामुळे सँडविचला एक युनिक टेस्ट येते. त्यामुळे शिमला मिरची आणि हिरवी चटणी तुम्ही नक्की आवर्जून वापरा सँडविचमध्ये. त्यासोबत तुम्हाला जर ब्रेड खायला आवडत नसेल तर तुम्ही चपाती घेऊनसुद्धा हीच प्रोसिजर फॉलो करून सँडविच बनवू शकता. कधीकधी बऱ्याच चपात्या शिल्लक राहिलेल्या असतात घरामध्ये आणि त्या चपातीचं आता काय करायचं हे आपल्याला कळत नाही. तर त्या चपातीचे चार भाग करून तुम्ही अशाच प्रकारे हे सँडविच बनवून खाऊ शकता. ते सुद्धा छान लागतं सँडविच आणि छान क्रिस्पी बनतं. तर इथे मी ह्या बाकीच्या दोन ब्रेडला देखील टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. आता आपण यावरती अशा प्रकारे या भाज्या अरेंज करून घेऊयात. तुम्हाला ज्या ज्या भाज्या खायला आवडतात त्या तुम्ही यावरती घाला.
आता या सर्व भाज्या ज्या आपण वापरलेल्या आहेत त्या एकतर कच्च्या आहेत आणि त्यात आपण अजिबात मीठ वगैरे घातलेलं नाही, त्यामुळे वरून चवीसाठी थोडंसं मीठ आणि चाट मसाला घालायचा, यामुळे आपलं सँडविच आळणी लागत नाही. तर इथे मी थोडं थोडं मीठ आणि चाट मसाला भुरभुरून घेतला. तुम्हाला जर चीज खायला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे यावरती थोडंसं चीज किसून घालू शकता. चीज हे ऑप्शनल आहे, फक्त आपल्याकडे जरी हिरवी चटणी आणि शिमला मिरची असली तरीही हे सँडविच अप्रतिम होतं. जर तुमच्याकडे चीज क्यूबऐवजी स्लाइस असतील चीजचे तर ते देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर आता हा जो दुसरा ब्रेड आहे तो यावरती आपण कव्हर करून घेऊयात. आज आपण दोन प्रकारे हे सँडविच toast करणार आहोत. तर सुरुवातीला हा सँडविच टोस्टर आपण वापरूयात. तर हा सँडविच टोस्टर अगदी सहज बाजारामध्ये उपलब्ध आहे. अगदी भरपूर व्हरायटीमध्ये सँडविच टोस्टर तुम्हाला मिळतील बाजारामध्ये. याच्या एका बाजूला थोडंसं बटर लावून घेऊयात आपण. बटर थोडंसं वितळलं गेलं की हे सँडविच यामध्ये ठेवायचं. या सँडविचच्या वरच्या बाजूला देखील आपण बटर लावून घेऊयात, जेणेकरून सँडविचची दुसरी बाजू देखील अगदी छान toast होईल. तर वरून थोडं थोडंसं बटर लावायचं. आता या टोस्टरची ही बाजू बंद करून घेऊयात. याला एक छोटीशी क्लिप असते हँडलच्या बाजूला, तर ती क्लिप लावून आता हे सँडविच छान असं toast करून घेऊयात आपण. सँडविच toast करताना गॅस अगदी मंद ठेवायचा, नाहीतर सँडविच अगदीच जळून जातं आणि आत ज्या भाज्या असतात त्या कच्च्या राहतात. आलटून पालटून अशा प्रकारे हे सँडविच अधूनमधून चेक करत राहायचं. तर तुम्ही पाहू शकता सँडविचची ही बाजू अजून व्यवस्थित toast झालेली नाही आहे. तर आता थोड्या वेळाने आपण चेक करूयात. तुम्ही इथे पाहू शकता दोन्ही बाजूला सँडविच अगदी व्यवस्थित toast झालेला आहे. गरमागरम सँडविच इथे खाण्यासाठी तयार आहे. टोमॅटो सॉससोबत किंवा मगाशी जी हिरवी चटणी तुम्हाला मी सांगितली त्या चटणीसोबत तुम्ही हे सँडविच सर्व करा. सर्व करताना मधून एक कट द्यायचा सँडविचला, कारण सँडविच खूप गरम असतं. कट दिला की थोडंसं थंड व्हायला मदत होते. तुम्ही पाहू शकता सँडविचच्या चारी बाजू अगदी व्यवस्थित पॅक झालेल्या आहेत आणि अतिशय कुरकुरीत आणि क्रिस्पी बनून तयार झालेला आहे आपलं सँडविच. तुम्ही आवाज ऐकू शकता. तर बऱ्याच जणांकडे हे सँडविच टोस्टर नसतं, तर त्यांनी अशा प्रकारे तव्यावरती जरी सँडविच बनवलं तरीही चालतं, अगदी सहज बनतं तव्यावरती सुद्धा. तर नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे मी इथे. तुम्ही हवं तरी ते भिडाचा तवा वापरला तरीही चालतो. तर त्यावरती हे बटर थोडंसं पसरवून घ्यायचं. जितकी आपली ब्रेडची साईज आहे तितक्या भागामध्ये हे बटर पसरवून घ्यायचं. आणि आता हे सँडविच आपण यावरती ठेवूयात.
आता काय होतं की सँडविच टोस्टरमध्ये यावरती थोडंसं प्रेशर पडतं, कारण क्लिप असते, आपण ती लावली की यावरती थोडंसं प्रेशर पडतं आणि सँडविच छान toast व्हायला मदत होते. तर इथे ते प्रेशर पडत नाही, तर इथे आपल्याला थोडंसं हाताने प्रेशर द्यावं लागतं. जर तुम्हाला तितका वेळ नसेल तर एखादा पाण्याने भरलेला सपाट बुडाचा डबा यावरती ठेवायचा, म्हणजे ते व्यवस्थित आपलं toast होत राहतं सँडविच. गॅस मात्र इथे देखील मंदच ठेवायचा आहे. आता आजूबाजूला जे बटर पसरलेलं आहे तव्यावरती ते या ब्रेडला व्यवस्थित लावून घेऊयात आपण. तर हा अशा प्रकारे पाण्याने भरलेला डबा मी यावरती ठेवणार आहे, जेणेकरून खालचा जो ब्रेड आहे तो अगदी छान toast होईल. काही वेळाने हा डबा काढायचा आणि हे जे सँडविच आहे ते पलटून घ्यायचं. पलटताना थोडीशी काळजी घ्यायची. तर हे सँडविच परतण्यापूर्वी तव्यावरती थोडंसं बटर लावून घ्यायचं, म्हणजे सँडविचची दुसरी बाजूसुद्धा toast व्हायला मदत होते यामुळे. तर अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने तुम्ही हे सँडविच परतून घ्या. सँडविच परतताना ते सावकाशपणे परता, नाहीतर आतल्या भाज्या बाहेर येण्याची शक्यता असते. सँडविचची एक बाजू छान क्रिस्पी बनलेली आहे. तर पुन्हा एकदा हे सँडविच अशा प्रकारे फिरवून घ्यायचं तव्यावर, कारण तव्यावरती जे बटर पसरलेलं आहे ते मग सँडविचला व्यवस्थित लागतं. आणि मग पुन्हा पाण्याने भरलेला डबा यावरती ठेवून सँडविचची दुसरी बाजू देखील अगदी व्यवस्थित क्रिस्पी बनवून घ्यायची. तर इथे काही वेळानंतर आपण पुन्हा एकदा हे पलटवून पाहूया सँडविच. सँडविचची दुसरी बाजू देखील अगदी छान toast झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तव्यावरचं सँडविच देखील अगदी छान toast झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊयात. अशा प्रकारे चाकू आणि चमच्याचा वापर करून हळूवारपणे हे सँडविच काढून घ्यायचं. आता या सँडविचला आपण मधून कट देऊयात. रोज रोज पोहे, उपीट, तोच तोच नाश्ता खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर तेव्हा अशा प्रकारे थोडंसं वेगळं म्हणून हे सँडविच तुम्ही बनवू शकता. त्याचसोबत मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. फक्त मुलांना डब्यात देताना मात्र हे सँडविच पूर्णपणे थंड करायचं बाहेर आणि मग डब्यात भरायचं, नाहीतर वाफेमुळे हे मऊ पडू शकतं. त्यानिमित्तानं मुलं वेगवेगळ्या भाज्या खाऊ शकतात. आणि मी सांगितल्याप्रमाणे चपातीचं सँडविच देखील तुम्ही नक्कीच बनवू शकता. हीच प्रोसिजर आहे, फक्त ब्रेडऐवजी तुम्ही तिथे चपाती वापरा. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.